मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आता जात आहे आकेरी रामेश्वरला, रथोत्सव आहे तिकडे. कुणकेश्वर नंतर महाशिवरात्रीनंतर दुसऱ्या दिवशी दरवर्षीप्रमाणे हा आकेरीचा रथ येतो. तर पहिला कलेश्वरचा रथ, त्यानंतर आकेरीचा रथ. सिंधुदुर्गातील दुसरा जो प्रसिद्ध असलेला प्रचंड भाविकांची गर्दी असलेला हा आकेरीचा रथ आहे. चला तर मी तुम्हाला तिकडे जाऊन जी विद्युत रोषणाई आहे, जो रथ आहे तो तुम्हाला मी दाखवतो आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि KonkanchaManish YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मंडळी, आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. मंदिराच्या तुम्ही आतमध्ये पाहू शकता, अति सुंदर नियोजन केले आहे इकडच्या आकेरी ग्रामस्थांनी. ही जी तुम्ही रांगा बघताय, ही रांगा श्रीदेव रामेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांनी लावली आहे. पूर्ण मंदिराच्या अवतीभोवती ह्या रांगांचं नियोजन या ग्रामस्थांनी केलं आहे. अगदी शिस्तबद्ध आणि तुम्हाला लवकरात लवकर श्रीदेव रामेश्वराचं दर्शन घडण्यासारखे हे रांगा लावले आहे. तुम्ही पाहू शकता आतमध्ये पण कसं आहे आणि लोक जे भाविक आहेत ते पूर्ण श्रद्धेने श्रीदेव रामेश्वराच्या रथोत्सवाला आले आहेत. पाहू शकता तिकडे समोर जे बघतायत ते भाविकांची गर्दी गारायणासाठी आहे. आणि मंडळी, तुम्हाला लवकरात लवकर देवाचं मुखदर्शन होणार आहे आणि तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा. इथे बघताय जो प्रसाद आहे तो सगळ्यांना नियोजन पूर्ण देत आहे. आणि आता लवकरात लवकर तुम्हाला श्रीदेव रामेश्वरांचं मुखदर्शन होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा.
मंडळी देवाच्या पाया पडून घ्या आणि तुम्ही पाहू शकता श्रीदेव रामेश्वरांच्या जटेतून गंगा वाहत आहे.
नमस्कार मंडळी, KonkanchaManish YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि मला इकडे आकेरीमधला शशांक गुरव याने खूप मदत केली, सपोर्ट केली व्हिडिओ काढण्यासाठी. तर व्हिडिओ जो मी एडिट केला तो ह्याच्यामुळे, त्यामुळे त्याला thank you म्हणतो मी माझ्या कोकणच्या यूट्यूब चॅनल.
मंडळी, आता आपण आलो आहे रथाजवळ आणि रथाची जी विद्युत रोषणाई आहे ते तुम्ही पाहू शकता किती आकर्षित दिसत आहे आणि सर्व भाविक ह्या रथाकडे येऊन फोटो काढत आहे. तुम्ही पाहू शकता लोकांची किती प्रचंड गर्दी आहे आकेरी रथोत्सवाला. मंडळी, व्हिडिओ पूर्णपणे बघा, शेवटपर्यंत खूप मजा येणार आहे रथोत्सवाला. आणि तुम्हाला थोड्याच वेळात आता जे ढोल पथक आहे ते तुम्हाला इकडे बघायला मिळणार आहे.
मंडळी, आता तुम्ही खालते पाहू शकतात की लोकांची प्रचंड गर्दी इथे आहे. आखेरी रथोत्सवाला मी आता आलो आहे. आता मंदिराच्या वरून जे शूट घेतो आहे मी ते तुम्हाला दाखवतो. जी विद्युत रोषणाई आहे ते तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेवटपर्यंत नक्की असत राहा. आणि रथ ओढतात तोपर्यंत मी तुम्हाला दाखवणार आहे, तर असंच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप मजा येणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता मंदिराच्या वरून जी रथाची विद्युत रोषणाई दिसते ते आपण आता पाहूया.
मंडळी, श्रीदेव रामेश्वर यांचे आगमन आता रथामध्ये होणार आहे थोड्याच वेळात. तुम्ही पाहू शकता जी ही तरंग आहे ती जी आता बाहेर आली आहे आणि जी वारी वगैरे आहे ती तुम्हाला आता थोड्याच वेळाने बघायला मिळणार आहे. आणि पूर्ण सगळं जे कार्य आहे ते व्रताच्या अगोदर जे गाराणं वगैरे केले जाते, जी पूजा आहे, जी पूजा वगैरे केली जाते तुम्ही पाहू शकता थोड्याच वेळात. आता बघा मंदिराच्या बाहेर पालखी आता आलेली आहे आणि आता श्रीदेव रामेश्वर यांचे आगमन होत आहे रथामध्ये. देव रथामध्ये विराजमान झाल्यानंतर पुढची जी काही विधी आहे ती करून मग रथोत्सवाला आरंभ केला जातो.
याच पालखीमध्ये श्रीदेव रामेश्वर यांची उत्सव मूर्ती मंदिराच्या बाहेर रथोत्सवाला हलली जाते आणि आता तुम्ही पाहू शकता. आता रथोत्सवाच्या अगोदर रथाची पूजा कशी केली जाते ते तुम्ही पाहू शकता. रथाची पहिल्यांदा पूजा केली जाते, नंतर रथ ओढायला सुरुवात करतात. तुम्ही पाहू शकता जे पूर्ण गाऱ्हाणं वगैरे घालून हा जे विधी आहे ती पूर्ण करून नंतर रथोत्सव नंतर तुम्ही बघणारच आहे, मग रथ ओढायला सुरुवात होते. असाच व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे ह्या रथोत्सवाला. आता मंडळी तुम्ही पाहू शकता भटजींनी रथाची पूजा संपन्न केली आहे आणि आता थोड्याच वेळाने रथ ओढायला सुरुवात होणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. आता मंडळी थोड्याच वेळात रथ ओढायला सुरुवात करणार आहे. ही जी तरंगा बघताय ती तुम्ही तरंगा पूर्ण रथाच्या भोवती फिरून झाल्यानंतर रथ ओढायला सुरुवात होते. मंडळी तुम्ही पाहू शकता आता 2 वाजले आणि लोकांची गर्दी पाहू शकतात, भाविकांची गर्दी पाहू शकतात किती आहे ती. रथ ओढण्यासाठी इकडचे भाविक आहेत ते आतुरतेने वाट पाहत आहे, तुम्ही पाहू शकता.
तर मंडळी, आता रथ ओढायला सुरुवात होणार आहे. मालवणी भाषेत ही जी दोरी आहे त्याला वालो म्हणतात आणि ह्यो वालो सगळ्या भाविकांकडे पहिल्यांदा दिला जातो आणि नंतर रथ ओढायला सुरुवात होते. जे भाविक रथ ओढणार आहे त्यांच्या पायामध्ये चप्पल असता कामा नये, चप्पल काढून नंतर रथ ओढला जातो. आता रथ ओढायला सुरुवात करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हर हर पार्वती पते हर हर.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया आभाळ.
माया मनी तुला पूजले, कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. हे आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
तर मंडळी तुम्ही आता पाहू शकता, आता इकडे सगळेजण रथ ओढत आहेत, खूप मजा घेत आहेत आणि ही मजा फक्त तुम्हाला कोकणातच बघायला मिळणार आहे, इतर कुठे तुम्हाला बघायला मिळणार नाही. तुम्ही मुंबई पुण्यात असता तर त्याचा काय उपयोग नाही. कोकणातच फक्त हे असं हे सण आहे, जो रथोत्सव आहे, तो तुम्हाला कोकणातच बघायला मिळणार आहे. तर मी पण आता ओढतोय, मी पण माझा अनुभव तुमच्याशी शेअर करतोय, तुम्ही नक्की बघा. KonkanchaManish YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता बघूया आपण, मी पण आता रथ ओढायला जाणार आहे.
ही जी मंडळी तुम्ही पाहू शकता ती रथाची दोरी आहे, ती केवढी मोठी आहे ती तुम्ही पाहू शकता. यालाच मालवणीत वालो म्हणतात.
मंडळी तुम्ही पाहू शकता आता इकडे येऊन आहे ना तो रथ आता थांबवला आहे. तो पूर्ण मंदिराची फेरी मारून एक रथ इथे आता थांबवला आहे. आता रथोत्सव आज इथेच समाप्त होत आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण तुम्हाला आवडला असेल तर KonkanchaManish YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओमध्ये खूप मजा आली आहे आणि मी माझा अनुभव या वर्षीचा रथोत्सवाचा तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही पाहू शकता आता इथे आता रथ थांबला आहे. आता रथाची जागा आहे इकडे पाठीमागे, तिकडे ठेवण्यात येणार आहे आणि परत पुढच्या वर्षी तो रथोत्सवाला काढला जातो.
आणि ही जी जागा बघताय तिकडे रथ हलवून ठेवला जातो.